ह.भ.प.शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham official.
पण काही काही माणसं खानदानी ईर्ष्याळू असतात. खानदानी ईर्ष्याळू अजिबात सहन नाही होत. एखाद्याचा बंगला चांगला पाहिला की इकडंच पोटात गोळा उठणार, एखाद्याचा व्यवसाय चांगला दिसायला की इकडं पोटात गोळा उठणार. कशाला उठून देतो पोटात गोळा? हा, पद भेटल्यावर चांगलं भेटलं की सहनच नाही होत. हा, एक एक सरपंच एक उदाहरण सांगतो. एक खानदानी असा ईर्ष्याळू माणूस, कधीच कुणाच्या आयुष्यात त्याला चांगलं झालेलं सहन झालं नाही. ओमकारदा फार गोड आहे, नवीन आहे तुमच्यासाठी, ऐका. हा, आता यांच्यासाठी नवीन आहे म्हणजे तुमच्यासाठी नवीनच, कारण हे रोज रोज किती महाराज लोक आतापर्यंत यांनी वाटं लावलेत. हा हा, म्हणजे यांच्यासाठी नवीन आहे हे गॅरंटीने मी सांगू शकतो. हा, हे तुमच्यासाठी नवीन आहे, मग यांच्यासाठी तर नवीनच आहे. ऐका, एक असा ईर्ष्याळू माणूस देवाची तपश्चर्या करायला गेला. पटापटा सांगतो. आणि तपश्चर्या करायला <laughs> गेल्यानंतर भगवान परमात्मा प्रसन्न झाले, प्रगट झाले. म्हणजे बोल भक्ता, काय देऊ सांग. भक्त मला देवा अशी एखादी वस्तू द्या, त्या वस्तूकडे मी जे मागेल ते मला लगेच मिळालं पाहिजे. भगवान म्हणले तथा असतू. लगेच देवानं काय केलं, एक शंख घेतला आणि त्याच्या हातात दिला. हा शंख घे, घरी घेऊन जा. घरी गेल्यानंतर या शंखाची पूजा नित्यनेमाने कर, तू जे मागशील ते तुला मिळेल म्हणे. काही बी माग, जे मागशील ते तुला मिळेल. पण ऐक, तू जितकं मागशील ना त्याच्या डबल तुझ्या गावातल्या लोकांना भेटल. 10 रुपये मागितले तर 20 रुपये गावातल्या लोकांना फुकट भेटतील, हे ध्यानात ठेव. हा, शंख घेऊन गेला. घरी गेल्यानंतर संजय दादा त्यांनी काय मागितलं असेल का त्याच्याकडं? काहीच मागितलं नाही. महिना गेला, महिन्यानंतर त्याला बाहेर जायचं होतं 2 दिवस गावाला. बायकोला सांगितलं या शंखाची पूजा कर, आणि हो माझी वॉर्निंग आहे तुला, चुकून सुद्धा या शंखाकडे काही मागायचं नाही. बायको म्हणली चिंता करू नका मालक, जा तुम्ही. बायकोने काढून दिला. दुसऱ्या दिवशी बायकोनी पूजा झाली आणि तिच्या मनात आलं, आता बायाच्या मनात काही राहत नसते. या कुठं जिथं नाही तिथं डोकं 100% लावणार म्हणजे लावणार. त्या बाईनं डोकं लावलंच. म्हणली माझा नवरा गेला होता महिनाभर, तप केलं देवाकडून, काय आणलं तर शंख आणला, आणि काहीच नुसत्या माझ्या समाधानासाठी सांगतो की या शंखाकडे जे मागितलं ते मिळतं, जे मागितलं. म्हणले आज बघतेच काय मिळतं का. पूजा झाली, म्हणली शंका शंका माझ्या या झोपडीचा भला मोठा एक बंगला होऊ दे. आता मागायला वेळ होती, एका क्षणात बंगला झाला, एअर कंडिशन बंगला. आता हिच्या झोपडीचा एक बंगला झाला, पण गावातल्या लोकांचे दोन दोन बंगले, दोन दोन बंगले, एका एकाला दोन दोन बंगले. आणि 2 दिवसानंतर हे महाशय फाट्यावर येऊन उतरले. गावाकडं पाहिलं तर सगळे बंगलेच बंगले. तिथंच त्याची टूप पेटली. म्हणला नक्की आपल्या होम मिनिस्टरची कमाल आहे म्हणला. तिन्ही चिपडा डोळा चमकीलाय. इतकं टेन्शन आलं त्याला, इतकं टेन्शन आलं. नवीन आहे ना, हा, इतका टेन्शन मध्ये घरी गेला. बायकोला नको नको ते बोलला, नको नको ते बोलला. सहनच होईना त्याला, सहनच होईना. काय बंगले, दुसऱ्याचे बंगले सहन होईना, इतका टेन्शन मध्ये. आणि गेला महाराज पुन्हा त्या शंखाजवळ. म्हणला शंखा शंखा, माझ्या बंगल्याच्या जे चौक असतात ना, जुन्या जुन्या काळामध्ये जे बंगल्यात वाड्यामध्ये चौक असायचे, चौक. म्हणले माझ्या बंगल्याच्या चौकामध्ये भली मोठी खोल एक विहीर होऊ दे, विहीर विहीर खोल विहीर होऊ दे. आता ह्याच्या बंगल्यात एक विहीर झाली, गावातल्या लोकांच्या एका एका बंगल्यात दोन दोन विहिरी झाल्या. ऐका पुढं, एवढ्यावर याचं समाधान झालं नाही. खानदानी सांगतो ईर्ष्याळू. हा, एवढ्यावर थांबला नाही, पुन्हा गेला शंखाकडं. म्हणला शंखा शंखा, माझा एक डोळा जाऊ दे. कायला आता कळन, कायला सकाळी कळन, तेव्हा हसत ते. याचा एक गेला, गावातल्या लोकांचे दोन्ही डोळे गेले. गावातले लोक बंगल्यातून बाहेर पडले की विहिरीत पाडू पाडू अख्खं गाव मारलं त्यांनी. एक माणूस जिवंत ठेवला. खानदानी खानदानी ईर्ष्याळू म्हणा त्याला, खानदानी. हा, जनाबाई म्हणतात महाराज अशी ईर्ष्या मनात निर्माण होते, असं कुणाच्याही विषयी हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं भलं कर, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. अशी सद्भावना अंतःकरणात निर्माण झाली पाहिजे. त्याच्यासाठी काय कर, मरू दे ननंद खंडेराया. आता तुम्ही जरा तुमचे लाईन क्लिअर झाली, हा रेंज आली तुम्हाला सगळ्यांना. हा, हे असं होतंय, असंच होतंय बघा अशोकराव. शम्मा बुझ गई तो महफिल में रंग आया और समय बीत गया तो कीर्तन में ढंग आया. हा, असंच आहे. वेळ निघून गेल्यानंतर मग माणसं जरा लक्ष देऊन ऐकत आहेत. हा, ऐका, ननंद मरू दे, ईर्ष्या संपू दे. आणि ननंद मेल्यावर काय होईल? ननंद मरता होईल मोकळी. ननंद मेली, सासू मेली, सासरा मेला, घरात राहिलं कोण? कोण आहे आता हिला वाच ठेवायला याच्यावर आहे कोण? एकटीच राहिली. ननंद मरता होईल मोकळी. आणि मोकळी झाली, एकटीच झाली की मग काय होईल? गळा घालीन झोळी भंडाराची. आणि भंडाराची जोळी जोळी गळ्यामध्ये घालीन, तो भंडारा उजळीन. कशाचा? ज्ञानाचा भंडारा.